नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री जनजातीय योजना या योजनेअंतर्गत आता महाराष्ट्रातील 4976 गावांचा कायापालट होणार आहे. या गावांना 25 योजनांचा लाभ मोफत मिळणार आहे. 17 मंत्रालयाद्वारे ज्या राबवणाऱ्या 25 योजना आहेत त्या योजनेचा लाभ हा मोफत मिळणार आहे. आता त्याचं तुमचं गाव आहे का हे तुम्हाला मी आता सांगणार आहे. कोणकोणती गावं महाराष्ट्रातील आहेत हे पण आपण पाहणार आहोत आणि एकूण देशातील किती गावं आहेत हे सुद्धा आपण सांगणार आहोत. कारण या जनजाती योजनेचा काल आणि परवामध्येच हा हे आलेला आहे, पुढे बातमी आलेली आहे की 4976 गावांचा जो आहे आपल्या महाराष्ट्रातील जे आपले आदिवासी बांधव आहेत किंवा जे कुठलेही गाव असेल, जसं की आता छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, नाशिक असेल, जालना असेल, ह्या अशा सगळ्या जी गावं आहेत या गावांमधली काही मोजकी जिल्ह्यामधली काही मोजकी त्यांनी गावं निवडलेली आहेत. तर त्या गावांचा आता कायापालट होणार आहे. नेमकं काय होणार आहे पुढे आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहणार आहोत. लक्षात घ्या, एक समृद्ध गाव करणं या योजनेचा एक उद्देश आहे. प्रत्येक गावागावात ज्या त्या मुबलक ज्या काही सुविधा असतात, जसं की चांगली रस्ते, चांगली घरं, पक्की घरं, दुसरं म्हणजे स्वच्छ पाणी, व्यवस्थित स्वच्छता, किंवा त्या गावामध्ये जी काही आपली बाजारपेठ वगैरे जी दळणवळणाची साधनं असतात त्यांना व्यवस्थित सगळी बसेस सेवा, सगळ्या व्यवस्थित सेवा चालवणं या योजनेचा एक महत्त्वाचा भाग आहे. तर या योजनेसाठीच म्हणजे जवळपास 25 योजना या शहरांमध्ये या गावांमध्ये हे राबवले जाणार आहात. तर ही खूप महत्त्वाची योजना आहे, आपल्या गावाचा कायापालट करणारी योजना आहे. तर आपण व्यवस्थित आणि नीट बघूया ही नेमकं काय योजना आहे बाबा. तर लक्षात घ्या, जे काही आपले आदिवासी बांधवांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रधानमंत्री जनजाती उन्नत ग्राम अभियानाला केंद्र सरकारने हिरवा कंदील दाखवला आहे, म्हणजेच त्याला हे दिलेलं आहे, मान्यता दिलेली आहे. या योजनेत महाराष्ट्रातील 4976 आदिवासी गावांचा समावेश होणार असल्यानं या गावांचा आता कायापालट होणार आहे. लक्षात घ्या, तुम्हाला मी आधी सांगितलं की 4976 गावं आहेत त्यांचा कायापालट होणार. त्यातील बघा, नाशिक जिल्ह्यातील 767 गावांचा समावेश आहे. राज्यामधील 32 जिल्ह्यातील 13 लाख आदिवासी बांधवांचे सामाजिक आणि आर्थिक सक्षमीकरण केले जाणार असून या अभियानासाठी आवश्यक निधी केंद्र आणि राज्य सरकारकडून उपलब्ध होणार आहे. लक्षात घ्या, मी तुम्हाला आधीच सांगितलं की राज्यातील 32 जिल्हे आहेत. मी तुम्हाला आता फक्त इथं नाशिक जिल्हा सांगितलं, परंतु राज्यात किती आहेत? 32 जिल्हे आहेत. 32 जिल्ह्यातील जी काही गावं आहेत त्यांच्या त्या गावातील जवळपास 13 लाख आदिवासी बांधवांचं जे काही त्यांचं सक्षमीकरण आहे ते केलं जाणार आहे. कारण तुम्हाला माहिती आहे ही जी गावं आहेत 32 जिल्ह्यातील, हे थोडेसे आपण म्हणलो की मागं पडलेले गाव आहे. त्यांना साधं त्यांना रस्ते, जे काही मूलभूत गरजा आहेत त्यासुद्धा त्यांना भेटत नाही आहेत. त्यांना रस्ते नाही आहेत, त्यांना व्यवस्थित पाणी नाही आहे, त्यांना गटारी नाही आहे, त्यांना शौचालय नाही आहे किंवा त्यांना जे काही बाकीच्या योजना आहेत त्या योजनांचा सुद्धा त्यांना फायदा होत नाही आहे. अशा 32 जवळपास 25 योजना आहेत आपल्या 17 मंत्रालयावर द्वारे ज्या काही राबवले जाणाऱ्या असतात त्या संपूर्ण योजनांचा लाभ आता ह्या आपल्या आदिवासी बांधवांना सुद्धा होणार आहे. लक्षात घ्या, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2024-25च्या अर्थसंकल्पात प्रधानमंत्री जनजाती उन्नत ग्राम अभियानाची घोषणा केली होती आणि बुधवारी पंतप्रधान मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कॅबिनेट बैठकीत या अभियानाला मंजुरीसुद्धा देण्यात आली. या अभियानाचा शुभारंभ ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. PM Janman अभियानात 17 मंत्रालयाद्वारे राबवण्यात येणाऱ्या 25 विविध उपक्रमांचा समावेश असणार आहे. तुम्हाला मी आधी सांगितले की 17 मंत्रालयाद्वारे राबवण्यात येतात त्या 25 योजनांचा याच्यामध्ये समावेश असणार आहे. त्याद्वारे सामाजिक पायाभूत सुविधा, आरोग्य, शिक्षण, आजीविका यामधील तफावत भरून काढण्याचा सुद्धा प्रयत्न असणार आहे. तसेच आदिवासी क्षेत्र आणि समुदायांच्या सर्वांगीण आणि शाश्वत विकासावर भर दिला जाणार असून प्रधानमंत्री जनजातीय उन्नत ग्राम अभियानात सहभागी प्रत्येक मंत्रालयावर पुढील 5 वर्ष निश्चित उद्दिष्टे साध्य करण्यासाठी अनुसूचित जमातीचा विकास कृती आराखडा तयार करून उपलब्ध निधीद्वारे त्यांच्या संबंधित योजना कालबद्ध पद्धतीने कार्यान्वित करण्याची जबाबदारी असणार आहे. म्हणजे पुढचे जे 5 वर्ष आहे, ह्या 5 वर्षात एक एक बरोबर टायमा टायमाला योजना आखून ती योजना पूर्ण करण्याचं काम यांच्याकडे दिलेलं आहे. दरम्यान या अभियानांतर्गत समाविष्ट असलेली आदिवासी गावे PM गतिशक्ती पोर्टलवर संबंधित विभागाद्वारे त्यांच्या योजनेतून मॅप केल्या जातील आणि पोर्टलचे भौतिक आणि आर्थिक प्रगतीचे परीक्षणसुद्धा इथं केले जाणार आहे. तुम्हाला मी आता सांगितलं की कोणत्या कोणत्या सुविधा मिळणार, लक्षात घ्या. दुर्गम अतिदुर्गम भागात राहणाऱ्या आदिवासींच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न केले जाणार. पक्की घरे, तुम्हाला मी आता सांगितलं पक्की घरे, ग्रामीण भागात रस्ते, प्रत्येक घरात शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय, सर्व घरामध्ये वीज जोडणी, मोबाईल मेडिकल युनिटची स्थापना, Ayushman card, LPG connection, आदिवासी बहुउद्देशीय विपणन केंद्र, LPG connection झालं, आश्रमशाळांच्या पायाभूत सुविधांची सुधारणा, सिकलसेल ॲनिमिया लढण्यासाठी केंद्र सरकारकडून मदत मिळणार आहे. नाशिक जिल्ह्यातील 667 गावांचा समावेश असून नंदुरबारमधून 717 तर धुळ्यातील 213 आणि जळगावमधील 112 आदिवासी गावे या पाड्यांचा समावेश आहे. आता हे थोडीच सांगितले आहेत तुम्हाला, याच्या अजून छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे, वेगवेगळे जे गाव आहे, जिल्हे आहेत त्यांच्यातले तुम्हाला मी सांगितलं आहे. पण लक्षात घ्या, या महत्त्वाच्या सुविधा ह्या मिळणार आहेत माझ्या लाडक्या आदिवासी बांधवांना किंवा या 32 जिल्ह्यातील या 12 लाख माझ्या मित्रांना. पहिलं त्यातलं आहे की पक्की घरं. मित्रांनो, आजकाल पक्की घरं असणं हे खूप गरजेचं आहे, तुम्हाला माहिती आहे. ग्रामीण भागात रस्ते नाही आहेत. आपण आजही ग्रामीण भागात गेलो तर त्यांना रस्ते नाही आहेत, घरात शुद्ध पाणी पिण्याची सोय नाही आहे त्यांना, आणि वीज जोडणी तर नाहीच आहे. तुम्हाला माहिती आहे, एखाद्या खेडेगावात जर लाईट गेली तर तुम्ही 2 दिवस तर ती लाईट येतच नाही, नुसते वारा जरी सुटला तरी लाईट जाते आणि होऊन जातं. पुढं काय तर मेडिकल नसतं तिथं, दवाखान्याची सोय नाही, तर दवाखानासुद्धा लवकरच येईल. आयुष्यमान कार्ड लक्षात घ्या, आयुष्यमान कार्डची तुम्हाला महती माहीत पाहिजे. आयुष्यमान कार्ड खूप महत्त्वाचं असतं, ज्याच्यावरती योजना असतात. गॅस कनेक्शन, LPG connection, त्यांच्याकडे गॅस नाही आहे, त्यांच्याकडे आश्रमशाळा नाही आहेत, आश्रमशाळा आहेत पण त्या तुटलेल्या आहेत सगळ्या, त्यांना त्यांचं ती काही सुविधा आहे त्या तिथं सुविधा नाही आहे. तर ह्यासाठी सगळ्या ह्या योजना याच्या अंतर्गत होणार असणार आहेत. तर लक्षात घ्या, ह्या ऑक्टोबर महिन्यापासून पुढे म्हणजे पुढच्या महिन्यापासून पुढं एक पहिल्या आठवड्यापासून ह्या योजना सुरू होतील आणि ही जी काही गावं आहे त्यांचा कायापालटसुद्धा होणार आहे. लक्षात घ्या, नरेंद्र मोदींनी एक ट्वीटसुद्धा केलं होतं की देशभर के जनजातीय समुदाय के उत्थान आणि सामाजिक एवं आर्थिक विकास के लिए हम कृतज्ञ हैं. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही 5 करोडपेक्षा जास्त आदिवासी भाई आणि माता भगिनींना आम्ही उन्नत ग्रामच्या योजनेतून त्यांना त्यांची गावं जी आहेत त्यांना आर्थिक विकास करणार आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. स्वतः त्यांनी ट्विट करून हे सुद्धा सांगितलं आहे. लक्षात घ्या, आपण जी काही माहिती देत असतो ती पुराव्यासहित देत असतो, त्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. महत्त्वाच्या माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा लगेच प्रयत्न करत असतो. चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि अशा व्हिडिओसाठी हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त आपले जे काही आदिवासी मित्र माता भगिनी असतील त्यांनाही शेअर करा. लवकरात लवकर तुमच्या गावाचा कायापालट होणार आहे असंही त्यांना सांगा आणि त्यांना हार्दिक अभिनंदन. ही योजना लवकर सफल हो आणि त्यांना त्यांचा हक्क लवकर मिळो, स्वच्छ पाणी सगळं त्यांना जे काही मूलभूत गरजा आहेत त्या लवकर मिळो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.